विजयनगर ते कुपवाड रोडवर चाणक्य चौकजवळ मोकाट कुत्र्याकडे दुर्लक्ष केल्याने झालेल्या अपघातात मोटरसायकल चालक आणि मागे बसलेले असे दोघे गंभीर जखमी झाले. या प्रकरणी चालक प्रदीप राजू जाधव वय 35 राहणार कुपवाड यांच्यावर कुपवाड MIDC पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयित प्रदीप जाधव आणि विनायक शंकर सनकी वय 19 राहणार कुपवाड असे दोघे 15 एप्रिल रोजी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास कुपवाडकडे Yamaha motorcycle number MH 10 DY 8028 वरून निघाले असताना संशयित प्रदीप जाधव हा गाडी चालवत होता, तर विनायक सनकी हा मागे बसलेला होता. विजयनगर ते कुपवाड रोडने ते भरधाव वेगाने निघाले असताना मोटरसायकलवरील ताबा सुटून स्वतः संशयित प्रदीप जाधव हे मोटरसायकलसह रोडवर आणि रोडच्या बाजूच्या खड्ड्यात पडले. यात त्यांच्या डोकीस, छातीस, पायास मार लागून ते गंभीर जखमी झाले असून पाठीमागे बसलेले विनायक सनकी यांच्या हनुवटीस, तोंडास मार लागून ते जखमी झाले आहेत. म्हणून सहाय्यक पोलीस फौजदार संजीव जाधव यांनी कुपवाड MIDC police ठाण्यात फिर्याद दिली असून मोटरसायकल चालवून जखमी झालेले प्रदीप जाधव यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.